हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे गौरी सणाचा. तर गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत गणपतीबरोबरच गौरीपूजन देखील केले जाते. गौरींचा सण हा तीन दिवसांचा असतो. त्यात गौरी आगमन, गौरी पूजन आणि गौरी विसर्जन असा तीन दिवसांचा हा सण असतो. या तीन दिवसात घर अगदी भरून वाटतं. या तीन दिवसांच्या पाहुण्या घरात येताना आनंद घेऊन येतात आणि तीन दिवस कुठे जातात ते कळतच नाही. त्या आल्या की घर अगदी भरून वाटतं आणि जाताना घर अगदी रिकामं होऊन जातं. ती जागा अगदी मोकळी वाटायला लागते. कामाचा ताण तर असतोच, परंतु त्याचबरोबर एक वेगळाच आनंद आणि उत्साह असतो. सर्व गोष्टी व्यवस्थित वेळेवर व चांगल्या प्रकारे व्हाव्यात असा अट्टहास हा प्रत्येक महिलेचा असतो. तर या सणाला घरातील प्रत्येक व्यक्ती कामासाठी जुंपलेला असतो. लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सर्वच अगदी आनंदाने या गोष्टी करत असतात. आपल्या गौराई इतरांपेक्षा चांगल्या, वेगळ्या कशा दिसतील असंच वाटत असतं आणि दरवर्षी यात नवीन नवीन गोष्टींची भर पडत जाते. जितके केले तितके कमीच आहे असंच वाटत असतं. इतरांच्या गौराई कशा सजल्यात, साड्या कशा प्रकारे नेसवल्यात, साज सजावट कशी केली आहे हे सर्व पाहण्याची देखील उत्सुकता मनात असतेच. गौरी या वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने बसवल्या जातात. यालाच महालक्ष्मी असं देखील म्हणतात. तर काही ठिकाणी धातूच्या म्हणजेच तांब्याच्या, तर काही ठिकाणी मातीच्या गौराई, तर काही ठिकाणी कागदावर लक्ष्मीचे चित्र काढून त्यांची पूजा केली जाते. तर काही ठिकाणी नदीकाठचे पाच खडे आणून त्यांची गौरी म्हणून पूजा केली जाते. तर काही ठिकाणी मडक्यांची उतरंड रचून त्यावर लक्ष्मीचा मुखवटा ठेवून त्यांचे पूजन केले जाते. काही ठिकाणी येणाऱ्या वनस्पतींची पान, फुलं यांची लक्ष्मी स्वरूप पूजा केली जाते. त्याचप्रमाणे आमच्याकडे आहेत कलश गौराई. आम्ही कलश गौराईंचे पूजन करत असतो. तर या गौरी गणपतीच्या कोण आहेत असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. तर काही ठिकाणी गौरी ह्या गणपतीच्या बहीण आहेत असं म्हटलं जातं, तर काही ठिकाणी ह्या गणपतीच्या आई आहेत असं म्हटलं जातं.
खरं तर गौरी या गणपतीच्या आई आहेत. गणपतीला गौरीनंदन असं म्हटलं जातं. गणपती हे गौरींचे पुत्र होय. गौरी हे पार्वतीचे दुसरे नाव होय. गणपतीला दोन माता होय. पहिली आई ही पार्वती व दुसरी गंगा. या दोन्ही गणपतीची आई आहेत. या दोन्हींचा अंश गणपतीमध्ये आहे, म्हणून या दोन्ही गणपतीच्या माता होय. महालक्ष्मी या सणाला आपण या दोघींची ज्येष्ठा व कनिष्ठा गौरी म्हणून आव्हान करून त्यांचे पूजन करत असतो. लक्ष्मी म्हणजे समृद्धी व वैभव यांचे प्रतीक या गौराई होत, म्हणून त्यांना महालक्ष्मी देखील म्हटलं जातं. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया हे व्रत करत असतात. असं म्हटलं जातं की एकदा असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया महालक्ष्मी क गौरीकडे गेल्या आणि त्यांनी आपले सौभाग्य रक्षण करण्याविषयी तिची प्रार्थना केली. त्याला अनुसरून गौराईने असुरांचा संहार केला व शरण आलेल्या स्त्रियांच्या पतीला व पृथ्वीवरील प्राण्यांना सुखी केले. महालक्ष्मीच्या कृपाप्रसादाने आपल्याला सौभाग्य प्राप्त झाले, म्हणून तेव्हापासून सर्व स्त्रिया महालक्ष्मी गौराईची पूजा करू लागल्या. तर अशा प्रकारे हा गौराईचा सण साजरा केला जातो. तर व्हिडिओ आवडला, माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.